राष्ट्रवादीचे अनंता काळे व दाभा येथील गावकरी यांच्यासह अठरा डिसेंबरपासून मंगरूळपीर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. मौजा दाभा येथील पुरवठा विभागाने सत्तर राशन कार्ड बंद केले व बावीस राशन कार्ड बोगस असल्याचा आरोप अनंता काळे यांनी केला आहे. विविध मागण्यांसाठी साखळी उपोषण सुरू असून वरिष्ठ काय कारवाई करणार याकडे दाभावासियांसह तालुक्यातील जनतेचे लक्ष लागले आहे.
साखळी उपोषणाचा दुसरा दिवस काल दिनांक अठरा बारा तेवीस पासून आम्ही मौजा दाभा, तालुका मंगरूळपीर येथील विविध समस्या, त्यापैकी पहिली समस्या maharashtra ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पंचायत समिती कार्यालयाने माझ्या गावातील ग्रामपंचायतीमार्फत आलेले जवळजवळ बत्तीस ते पस्तीस एम आर जी एसच्या विहिरीचे प्रस्ताव अद्याप मंजूर केले नाही. तालुक्यातील सर्व प्रस्ताव मंजूर झाले, त्या संदर्भातली पहिली मागणी. दुसरी मागणी, माझ्या गावामध्ये राशन दुकान तीन महिन्यापूर्वी निलंबित झालं व त्या निलंबित राशन दुकानदाराने राजकीय हेतूने प्रेरित होऊन गावातील सत्तर गरीब, विधवा, परित्यक्ता आणि भूमिहीन अल्पभूधारक लोकांचे सत्तर राशन कार्ड बंद केले, ते सुरू व्हावेत. दुसरा विषय, माझ्याच गावातील राशन दुकानदार आयओ व तहसीलदार मंगरूळपीर यांनी जवळजवळ बावीस अंत्योदयचे बोगस राशन कार्ड तयार केले असून ते बोगस राशन कार्ड कशाच्या आधारावर केले, त्यासाठी काय गुणवत्ता लागली, त्यासाठी काय निकष होते, ते सगळे चौकशी करून जे जे दोषी आहेत, आयओ असतील, तहसीलदार असतील, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी यावी याकरता ही एक मागणी आहे.
सर, बातमी चालू आहे ना, पेमेंट पाठवलं त्याचं. पाहून द्या ना, तुमच्या याच्यावर टाकलं व्हॉट्सअपला. चालेल चालेल, ओके सर. सर, बातमी पाठवतो म्हणलं आज.
दुसरा विषय असा, दुकान निलंबित झालं असताना त्या निलंबनाच्या आदेशमध्ये.
किती आहे, कधी पाठवू? तयार आहे सगळं. आत्ता देऊ का पाठवून?
maharashtra T V twenty फोरसाठी विनोद डेरे, मंगरूळपीर, वाशिम.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।